नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील दैनिक चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. यू पी एस सी ही देशातील सर्वात कठीण परीक्षा म्हणून ओळखली जाते आणि ह्या यू पी एस सीमध्ये लागण्यासाठी लाखो विद्यार्थी दिवसरात्र अभ्यास करत असतात आणि ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यावरती I S, I P S, I F S ज्यावेळेस निर्माण होतात त्यावेळेस एक समाजासाठी आदर्श म्हणून ते समाजामध्ये काम, प्रशासनामध्ये काम करत असतात. आता प्रशासनामध्ये काम केल्यानंतर ही ते अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि त्याच्यानंतरही रिटायरमेंट झाल्यानंतर ते अनेक वेगवेगळ्या उपक्रमामध्ये नावाजलेले असतात. आता अशीच एक घटना आहे हरियाणामधील. हरियाणा केडरचे माजी I S अधिकारी रस्त्यावरती दोन गाढव घेऊन फिरताना दिसत आहेत. आता आपल्याला हसायला येईल किंवा आपल्याला आश्चर्य वाटेल की असं कसं काय, असं कसं होऊ शकतं? तर हो, हरियाणा केडरमधले प्रवीण कुमार हे I S अधिकारी आहेत, माजी I S अधिकारी आहेत, ते रिटायर्ड आहेत आणि ते आता रस्त्यावरती दोन गाढव घेऊन फिरताना दिसत आहेत. आणि हे त्यांचा उपक्रम जो आहे हा नवीन किंवा पहिल्यांदाच केला असा नाही, तर ते अनेक वेळा अशा गोष्टी लोकांसाठी जनजागृतीसाठी करत असतात. त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी सांगितलं की हा जो उपक्रम आहे या धावपळीच्या युगामध्ये लोकांनी गाढवासारखं न राहता माणसासारखं राहावं ही जनजागृती करण्यासाठी ते या प्रकारचा उपक्रम राबवत आहेत, गाढव घेऊन रस्त्याने फिरत आहेत त्यांच्या परिसरामध्ये, असं त्यांनी सांगितलं आहे. यावरती आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.